नमस्कार, अलका रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज पेरूची ज्यूस बनवणार आहे. चला तुम्हाला रेसिपी दाखवते. 2 पेरू घेतलेले, न सालपाट काढता मी असे बारीक चिरून घेतलेले, त्याच्या बिया पण नाही काढल्या मी. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडे थोडे टाकून मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. 2-3 मिनिटात बनणारी रेसिपी ही ज्यूस. त्याच्यामध्ये ना थोडं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी. ते पाणी टाकल्यावर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून झाले. आता ही पीठ चाळायची चाळण घेतलेली आहे मी, त्याच्यामध्ये आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बारीक बिया असेल तर आपण या चमच्याने साईडला असं हलवून मिक्स करून ज्यूस आतमध्ये आणि बिया बाहेर राहतील तसं. ह्या बघा, बिया साईडला राहिलेल्या आहेत. असं करून मी दुसऱ्या पण मिक्सरमध्ये असं बारीक करून घेते सगळं. आता त्याच्यामध्ये मी साखर टाकते. गोड तुमच्याप्रमाणे, किती गोड किती कमी करायचे ते. आणि त्याच्यामध्ये पाणी. 2 पेरूला मी 1.5 गिलास पाणी वापरलेलं आहे. ते पण तसंच करून घेते, बारीक गाळून घ्यायचं आहे आपल्याला.
रुकिए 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 रुकिए, अभी पता लगा लेते हैं कौन सा उम्मीदवार ज्यादा योग्य है।
ते सगळं करून घेते मी तवर इकडं एक कटी चाळून घेते.
अपने मोबाइल पर केवाईसी, यानी नो your candidate अपने क्षेत्र के उम्मीदवार
बघा, चाळून झालेले सगळ्या बारीक बारीक बिया वरती चाळणीमध्ये राहिलेल्या आहेत. हे बघा,
उम्मीदवार चुने वही
ज्यूसमध्ये बिया नाही गेलेल्या.
चुनाव का पर्व देश का कर्ज।
आपल्या पेरूचा ज्यूस तयार झालेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बर्फाचे खडे पण टाकून पिऊ शकता या फ्रीजमध्ये थंड होऊस्तोवर तुम्ही नंतर पिऊ शकता. हे बघा, आपली साधी सिंपल रेसिपी आहे, 2-3 मिनिटात बनणारी. हा बघा, याच्यामध्ये पेरू. आता हे ज्यूस आपल्याला तयार झाला आहे प्यायसाठी. नक्की करा, पिऊन बघा, मग मला कमेंट करा, मला लाईक करा, मला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, bye. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.